साहेब, आपलं नाव काय? मोठ्या संख्येने या ठिकाणी मराठा समाज देखील आपल्या माध्यमातून या ठिकाणी जमा झालाय. नाव काय, आला कुठून?
माझं नाव आतिश उत्तमराव गायकवाड. मी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातून पैठण तालुक्यातून आलेलो आहे. आमच्या दोन ते तीन गाड्या होत्या. येत असताना आम्हाला कळलं आपल्या समाज बांधवांना अजित पवारांच्या काहीतरी कार्यक्रम असताना आपल्या समाज बांधवांना इथं आळेफाटा पोलीस स्टेशनला डांबून ठेवलंय. त्यामुळं आम्ही इथं थांबलो आणि येणाऱ्या सगळ्या गाड्यांना आवाहन केलं की इथं थांबा, आपले जोपर्यंत बांधव बाहेर निघत नाही तोपर्यंत आपल्याला इथून हलायचं नाही. आणि झालंय काय की अजित दादा म्हणतोय की मला, अजित दादा कशाचा तो आमच्यासाठी अजित पवारच. अजित पवार म्हणतोय की आम्हाला आरक्षणाची गरज नाही. सत्तर हजार कोटीचे घोटाळ्यासाठी भाजपमध्ये गेलेल्या माणसाला आरक्षणाची गरज काय राहणार? त्याच्या सात पिढ्या पुढे जाणार. आणि दुसरी गोष्ट, सामान्य गोरगरीब मराठ्यांसाठी लढणारा मनोज दादा आमच्यासाठी आता इथून पुढे दादा असणारे अजित पवारला आम्ही दादा म्हणणार नाही. आणि या ठिकाणी हे पण सांगावं लागतंय की हे तिघाडी सरकार एवढं गांभीर्याने घेत नाहीये मराठ्यांना. आज मुख्यमंत्री
सरकार सरकारमध्ये काही लोक असतात, त्यांचे वादग्रस्त विधानं देखील बाहेर पडले जातात. सरकारमध्ये ते स्वतः आहेत, त्यांची विधानं कितपत योग्य?
हे सरकारमध्ये, तुम्ही सरकारमध्ये मंत्रिपदाची शपथ घेत असताना तुम्ही सांगताय की मी मंत्रिपदाची संविधानाला अनुसरून मी शपथ घेतोय आणि या शपथेनुसार तुमची जात तुम्ही बाजूला ठेवलेली असती तरी तुम्ही तुमची जात किंवा तुमच्या प्रवर्गाचा संदर्भ घेऊन जर तुम्ही मराठ्यांना टार्गेट करत असाल तर हे निश्चितच तुम्ही त्या पदावर लाय राहायच्या लायकीच नाही. तुम्ही राजीनामे देऊन तुमच्या घरात तुमची घातली पाहिजे.
मराठा समाजाच्या आरक्षणानिमित्त सरकार कुठं टाळाटाळ करताच समजते?
अहो ते सगळ्या तुम्ही मीडियाला पण कळतंय की मुख्यमंत्री दोन दिवसाची सुट्टी घेऊन घरी जाऊन शेती करताय. अरे मुख्यमंत्री आहे तो, मराठ्यांचा एवढा आक्रोश, मराठ्यांचा एवढ्या लोकसंख्येने जमाव जर मुंबईत येतोय आणि मुख्यमंत्री जर घरी जाऊन शेती करतोय तर मग शेतीच करत राहा ना बाबा, कशाला मुख्यमंत्री झालाय तू? हेच आमचं म्हणणं आहे त्याला.
मुख्यमंत्री मराठी आहे, उपमुख्यमंत्री मराठी आहे, मग तुम्हाला यांच्याकडून काय मागण्या आहेत का? हे दोन्ही मराठी असताना सुद्धा मराठी समाजावर अन्याय होतोय.
अहो हे दोन्हीच नाही, अख्खी राष्ट्रवादी पक्ष मराठ्यांची राष्ट्रवादी म्हणलं जायचंय. अख्खे मराठी होते सगळे, सगळे मराठी असताना मराठा समाजाला कुठल्याही राज्यकर्त्यांनी आतापर्यंत न्याय दिलेला नाही. आणि हीच खतखत सामान्य मराठ्यांच्या, गोरगरीब मराठ्यांची हीच खतखत आतापर्यंत आहे. आणि तळमळीने जे मराठा दिसतोय ना तुम्हाला आलेला, म्हाताऱ्या कोताऱ्या आमच्या माय मावल्या सुद्धा त्या मुंबईला आलेल्या आहेत, ज्यांना चालता येत नाही त्या सुद्धा येऊन झोपतायत ग्राउंडवर. आम्ही मराठा आहे, आज एक वेळ आमच्या महिलांच्या खांद्यावरचा पदर कधी खाली पडू देत नव्हतो, पण आज आमच्यावर अशी वेळ आणली हरामी राज्य राज्यकर्त्यांनी की आमच्या महिला माता भगिनी आज उघड्यावर झोपतायत, त्या ग्राउंडमध्ये झोपतायत. हे पाहताना कुठेतरी आमचं पण मन कळवळतंय आणि कुठेतरी आम्हालाही त्या गोष्टीच्या भावना आम्हा आमच्या अनावर होत आहेत.
जारंगेकर पाटलांना पाच हजाराची सभा घेण्याची मुभा भेटलेली आझाद मैदानावरती आणि लाखोचा जनसमुदाय तिथे जातोय. आता हे मॅनेजमेंट तुम्ही कसं करणार आहे?
मॅनेजमेंट काही नाही, आम्हीच ठरवलंय जायचं, मुंबईत जायचं, पाच हजाराची सभा असो किंवा काय असो. आता आमच्या भावना एवढ्या तीव्र आहेत की तुम्ही पाच हजार द्या किंवा एक हजार द्या, पण लाखांनी आणि कोटींनीच मराठी त्या ठिकाणी जमणार. तुम्हाला काय करायचं काय नाही ते तुमचं तुम्ही बघून घ्या.
सरकार सर सरकार आज ज्या ठिकाणी मुक्काम आहे त्याच ठिकाणी थांबवण्याचा देखील प्रयत्न करणार आहे.
आम्हाला काय नाही, ज्या ज्या ठिकाणी आमचं पहिलेच म्हणजे मनोज दादांनी जे सांगितलेलं आहे, ज्या ठिकाणी आम्हाला अडवलं त्याच ठिकाणी आम्ही जागेवर बसणार, त्याच ठिकाणी आमचा स्वयंपाक करणार, आमच्या जे काय असेल आमच्या शिदोरी खाणार, स्वयंपाक तिथंच होणार आणि झोपणार सुद्धा आम्ही त्याच जागेवर. मग तो हायवे असो, एक्सप्रेस हायवे असो, काय काय असो, त्याच जागेवर आम्ही थांबणार.
आम्हाला जर आमच्या बांधवांना जर सोडलं नाही तर आम्ही इथंच बसू, इथंच खाऊ, इथंच झोपू. आम्ही ही जागा सोडणार नाही. जोपर्यंत आमच्या बांधवांना या ठिकाणी सोडलं जात नाही तोपर्यंत आम्ही इथंच बसणार, इथंच थांबणार, इथंच खाणार, आम्ही इथंच झोपणार सुद्धा तुम्हाला सांगतो.
साहेब, मराठा आरक्षणानिमित्त या ठिकाणी मोठ्या संख्येने कार्यकर्ते जमा झालेत. दुपारीच या ठिकाणी काळे झेंडे दाखवून अजित पवार उपमुख्यमंत्री यांचा निषेध करण्यात आला. काही सात कार्यकर्ते देखील पोलिसांच्या ताब्यात आहे. नेमकी कार्यकर्त्यांना सोडण्यात येणार आहे का काय पुढील वाटचाल आपण सर्व संख्येने सांगू?
नाही, आता साहेबांनी सांगितलेलं आहे की अजितदादा तिकडे रवाना झाल्यानंतर पुण्याला अरेस्ट केलेले कार्यकर्त्यांना सोडून देणार आहेत म्हणून. एक पाच मिनिटामध्ये ते आता प्रोसिजर पूर्ण झालेले आहे, पाच मिनिटामध्ये सोडतील.
या ठिकाणी मुंबईला जाण्यासाठी सर्वच मराठा समाजाचे कार्यकर्ते या ठिकाणी एकवटलेत. मोठ्या संख्येने या ठिकाणी गर्दी होती. नेमकी नारा देखील दिला जातो. नेमकी या पुढची भूमिका काय असणार?
यापुढची भूमिका आता काय, इथे सगळे जमलेले आहेत, मुंबईलाच निघालेले आहेत मुंबईच्या दिशेने. परंतु आता माऊली शेठ खंडागळे, सूरज वाजगे वगैरे या लोकांना अरेस्ट केल्यामुळे मग ते इक तिकडचे इकडून आलेत आणि आता त्यांना घेऊन आम्ही मुंबईलाच निघतोय.
आपण देखील मोठ्या संख्येने मराठा समाज या ठिकाणी एकवटलाय. आपण देखील या ठिकाणी उपलब्ध आहेत. मोठ्या संख्येने घोषणा देखील दिल्या जातात. नेमकी काय भावना आहे?
हे बघा, ही लढणाऱ्यांची छत्रपती शिवरायांनी अठरा पगड जातीला एकत्र घेऊन त्या ठिकाणी स्वराज्य स्थापन केलं. आम्ही लढणारे आहोत. छत्रपतींनी आम्हाला संघर्षाची लढाई करायला शिकवलंय. आम्हाला जर एकतर आम्ही कुणाच्या वाटेला जात नाही आणि मराठ्यांच्या जर वाटत कुणी जर आला तर मराठा त्याची वाट लावल्याशिवाय त्या ठिकाणी शांत बसणार नाही. आमच्या मराठा आंदोलकांना या ठिकाणी या ठिकाणी अरेस्ट केलेलं आहे. अजितदादा मराठा समाजावरती आक्षेप घेत असताना ते म्हणतात आमच्या मुलांना आरक्षणाची गरज नाही. अजितदादा तुमच्या मुलांना जरी आरक्षणाची गरज नसली तरी आमच्या मराठा समाजाच्या गोरगरीब जनतेला त्या ठिकाणी आरक्षणाची गरज आहे गरज आहे. तुम्ही त्या ठिकाणी हजारो लाखो कोटी रुपये त्या ठिकाणी कमवून बसलेत. आज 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 या ठिकाणी माझा सामान्य माणूस त्याच्या एक एक मार्कासाठी त्याला त्या ठिकाणी आरक्षणाची गरज वाटते. तुमच्या मुलांना तुम्ही हजारो कोटींचे तुमचे त्या ठिकाणी प्रॉपर्टी असल्यामुळे तुम्हाला गरज नाहीये, पण आमचा मुलगा ज्यावेळेस नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के मार्क असून सुद्धा त्याला ज्यावेळेस आरक्षण भेटत नाही, कुठं शिक्षण भेटत नाही, त्यावेळेस आम्ही करायचं काय? अजितदादा जर अशी भूमिका घेत असतील मराठ्यांच्या विरोधात तर जुन्नर तालुका शिवजन्मभूमी अजितदादांचा या ठिकाणी आम्ही निषेध करतो. छत्रपती शिवाजी महाराज की. आम्ही मुंबईला जाऊन आमचं आरक्षण मिळवणारच. आम्हाला गोळ्या घाला, कटली करा, पण आम्ही आरक्षण घेतल्याशिवाय आता पाठी मागं येणार नाही म्हणजे नाही. या जर आमच्यावरती कुणी जर अन्याय करू पाहत असेल मुंबईमध्ये तर आम्ही तो सहन करणार नाही. काल आम्ही पुण्यामध्ये सुद्धा त्या ठिकाणी जाऊन आलेलो आहे. आम्ही त्या ठिकाणी आमरण उपोषण सुद्धा मी जुन्नर शिवजन्मभूमीमध्ये केलेलं आहे. आणि शिवजन्मभूमीतील मावळ्यांवरती जर करून जर अत्याचार करून पाहत असेल तर ते मावळे तो सहन करणार नाही म्हणजे नाही. तुम्हाला एवढंच सांगतो, आमच्या या बांधवांना पाच ते दहा मिनिटाच्या आत जर बा जर बाहेर सोडला नाही या ठिकाणी तर आमचा समाज त्या ठिकाणी गप्प बसणार नाही. माझी सर्व पोलीस बांधवांना सर्वांना हात जोडून विनंती, आम्ही आज हात जोडून विनंती करतोय. जरी काय झालं असेल एवढ्या थंडी व उन्हाच्या वाऱ्याच्या तडाख्यामध्ये हा मराठा समाज या ठिकाणी एकवटलाय. इथंच नाही एकवटला तर तुम्ही यांचं जे वादळ आहे ना, वादळ पाहताय तुम्ही, परंतु सरकारला सरकार हे अजिबात गांभीर्याने घेत नाही. परंतु इतक्या हलक्यामध्ये मराठ्यांना कोणी घेऊ नये. जर घेतलं तर त्यांनी त्यांचं आपलं ठरवायचं पुढच्या याच्यामध्ये काय होईल ते, हे तर तुम्हाला या ठिकाणी सांगतोच. पण आम्ही आता या ठिकाणी मुंबईला निघणारच आहे आणि आरक्षण घेऊनच परत येऊ. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. अरे आरक्षण आमच्या हक्काचं, अरे आरक्षण आमच्या हक्काचं. अरे कोण म्हणता देणार नाही, अरे कोण म्हणता देणार नाही. अरे दादा तुम आगे बढ़ो.
अ, आपण देख
हे ऐका, मराठा आरक्षणाच्या बाबतीमध्ये मराठा आरक्षणाच्या बाबतीमध्ये आदरणीय माऊलीशेठ खंडागळे यांच्या नेतृत्वाने आणि त्यांच्या सर्व सहकार्याने म्हणजे या सात असलेल्या सात आपल्या इथे जमलेल्या सात मंडळींनी, त्याच्यामध्ये सूरज भाऊ असेल, राजू असेल, इंद्रमान असेल, महाराज असेल, त्याच्यानंतर आमचा अनिल असेल गावडे आणि आमचा तोडकर असेल, या सातही मंडळींनी आज महाराष्ट्र शासनाच्या असलेल्या सरकारमध्ये अजितदादांनी एक मध्यंतरी एक प्रतिक्रिया केली होती. खरं तर या प्रतिक्रियेचा निषेध म्हणून या मंडळींनी आज त्या ठिकाणी चौकामध्ये आले. खरं तर या शिवभूमीमध्ये आपण सातत्याने पाहत आलेलो आहे की छत्रपती शिवरायांचा वारसा असलेला आपला तालुका आणि आज त्या ठिकाणी त्यांनी निषेध जरी व्यक्त केला असेल, परंतु शासनाने आणि असलेल्या प्रशासनाने या ठिकाणी माऊली आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना नजर कैदेमध्ये ठेवलं. मराठा आंदोलनाच्या बाबतीमध्ये अतिशय तीव्र भावना महाराष्ट्रामध्ये आहेत. निश्चितपणे आपण सगळी मंडळी एकजुटीने त्याच्यामध्ये काम करतोय, परंतु आता मात्र या सगळ्या बाबतीमध्ये त्यांना एकशे एकोणपन्नासची नोटीस देऊन त्यांना आता दोन मिनिटांमध्ये एवढं सगळं झाल्यानंतर इथून त्यांना बाहेर म्हणजे पाठवणार आहेत. कुठल्या पद्धतीची अटक होणार नाही. आणि खरं तर अजितदादा पवार आता पिंपळवंडी दोन मिनिटांमध्ये निघून गेल्यानंतर त्यांना सुद्धा इथून आणि त्यांच्या सर्व सहकार्याला म्हणजे आपल्या सहकार्याला, ते आपले सहकार्य आहेत, माऊली शेठ काय किंवा आपली सगळी मंडळी काय, परंतु त्याच्यासाठी सुरेश भाऊ भोर आले, विशेषत्वाने कारखान्याचे चेअरमन सत्यशील दादा आणि सकल मराठा समाज या ठिकाणी बरोबर ना विजय भाऊ उपस्थित आहेत. मी मनापासून आलेल्या तीव्र भावना आपल्या लक्षात घेऊन आपण जो सुस्पष्टपणे या मराठा आंदोलनाच्या बाबतीमध्ये आपल्या भावना घेऊन या मातीतला मराठा कसा असतो, या महाराष्ट्राचा मराठा कसा असतो, हा शिवभूमीतला मराठा कसा असतो, या मराठ्यांचा आवाज आपण खरं तर महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये आज गेलेला आहे. मी जमलेल्या सर्व लोकांचे मनापासून धन्यवाद व्यक्त करतो आणि आपल्या सर्वांचं मनापासून कौतुक करून आपल्या सर्वांनी कायदा आणि सुव्यवस्था या ठिकाणी आतमध्ये आपल्या पी I P I साहेबांच्या सहकार्याने सुद्धा इथे आपल्या मंडळींना बसायला जागा दिली, त्या ठिकाणी त्यांना प्यायला पाणी दिलं, कुठल्याही गोष्टीची हॅरेसमेंट झालेली नाही, कुठल्या गोष्टीची चौकशी झालेली नाही. फक्त कायदा आणि सुव्यवस्था स्थिर राहावी म्हणून त्यांना नजरकैदेमध्ये ठेवलं. आता ती सुटका होत आहे. आपल्या सर्वांनी जो पाठिंबा व्यक्त केला, मी मराठा समाजाच्या सर्व तरुणांना धन्यवाद व्यक्त करतो. जय शिवराय.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी, जय भवानी. आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं.
मराठ्यांना आरक्षण, मराठ्यांना आरक्षण, एकच मिशन, एकच मिशन. मनोज दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.
या ठिकाणी
कारण काय?
एक मराठा, एक मराठा, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की जय. जिजाऊ, जय शिवराय, जय जिजाऊ, जय शिवराय. धर्मवीर संभाजी महाराज की जय.
महाराज की
एक मराठा,
नाही कुणाच्या बापाचं,
एक मराठा, नाही कुणाच्या बापाचं. आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं.
अरे दादा तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
अरे दादा तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
महाराज की जय. जय जिजाऊ, जय शिवराय, जय जिजाऊ, जय शिवराय. अरे तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय. अरे तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय. अरे रक्ता रक्तात लिहिलंय काय? जय जिजाऊ, जय शिवराय.
आम्ही जायचं का दादा, दादा आम्ही जायचं का?
त्यांना बाहेर होते ना.
अजून प्रॉब्लेम
आम्ही जायचं का दादा?
अरे अजित दादा हमसे डरता है,
पुलिस को आगे करता है.
अरे अजित दादा हमको डरता है.
पुलिस को आगे करता है.
गणेश वाघ असतील, पुतण्या, त्याच्यामध्ये बाकीचे अमोल वाघ, मयूर वाघ, त्यांची सगळी भावकी असेल, सगळ्यांनीच चांगल्या पद्धतीनं ते काम चालवलेलं आहे आणि तुमच्या सर्वांच्या एकजुटीनं, मेहनतीतून
खासदार काहीच कळत नाही तर काय होणार?
भविष्यात देखील चांगली कामगिरी करेल, त्याबद्दल माझ्या मनामध्ये
आपलं पडून राहायचं, मगरे सारखं मगरे सारखं पडून राहायचं मतदारसंघात.
शेवटी कामं झाली पाहिजे, लोकांचे प्रश्न सुटले पाहिजे.
आज त्यांनी पण काही आपल्या जगातल्या बाजारपेठेमध्ये आपल्याला आपला माल नको नको.
सदानंद गोलपचा फोन सांगू का त्याला?
विचार करून त्यांनी कोल्ड स्टोरेज बनवण्याचा विचार.
हा.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.